कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार नंदना माने व भाजपाच्या उमेदवार वैशाली माने यांच्यात थेट लढत होणार आहे. दरम्यान सपना उत्कर्ष माने यांनीही नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष अर्ज दाखल केला आहे. पालिका ताब्यात घेण्यासाठी राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने व भाजपाचे युवा नेते निलेश माने यांच्यातच जुंपणार आहे. दोघांच्या पत्नी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी समोरासमोर उभ्या आहेत. रहिमतपूर नगरपरिषद निवडणूक प्रारंभी महायुती विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होईल अशी चिन्हे दिसत होती. मात्र दररोज वेगवेगळ्या घडणाऱ्या राजकीय उलथापालथीने लढत वेगळ्याच टप्प्यावर पोचली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे वासुदेव माने राष्ट्रवादीच्या सुनील माने यांच्याबरोबर गेल्याने महायुती फुटली असून आता राष्ट्रवादी व शिंदे सेना एकत्रित भाजपाच्या विरोधात लढणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी तीन अर्ज दाखल झाले आहेत. नगरसेवक पदासाठी साठ अर्ज दाखल झाले असून एकूण त्रेसष्ट अर्ज दाखल झाले आहेत. दरम्यान अकरा अपक्ष उमेदवारांनीही दंड थोपटले आहेत. भाजपाकडून लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी भाजपा युवा नेते निलेश माने यांच्या पत्नी वैशाली माने उमेदवार आहेत, तर निलेश माने स्वतः प्रभाग दोन ब मधून लढणार आहेत. मात्र याच प्रभागात शेवटच्या दिवशी भाजपाकडून विजयकुमार माने यांनीही अर्ज भरल्याने पती पत्नीची जोडी मैदानात राहणार का याकडे लक्ष लागले असून अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशीच यावर शिक्कामोर्तब होणार आहे. महायुतीची घोषणा करणाऱ्या पंचक्रोशी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा चित्रलेखा माने कदम या भाजपा उमेदवारांच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या धामधुमीत कुठेही दिसल्या नसल्यामुळे त्यांच्या भूमिकेबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. भाजपा उमेदवारांच्या प्रभागनिहाय यादीमध्ये प्रभाग एकमधून मयुरी तुपे, विक्रम माने, प्रभाग दोनमधून भाग्यश्री शेरकर, अर्चना नलवडे, निलेश माने, विजयकुमार माने, प्रभाग तीनमधून बाळासाहेब गोरेगावकर, सुप्रिया माने, प्रभाग चारमधून शुभांगी माने, मयुरेश माने, अशोक माने, अभिजित माने, प्रभाग पाचमधून शैला भोसले, धनंजय पवार, प्रभाग सहामधून नाना राऊत, वनिता भोसले, हेमा चव्हाण, अंजली भोसले, प्रभाग सातमधून सूरज गायकवाड, किरण चव्हाण, सावित्रा चव्हाण, प्रभाग आठमधून रोहिणी गुरव, विक्रम माने, प्रभाग नऊमधून योगिता लोहार, रणजित माने, प्रभाग दहामधून फरीदा बी मुल्ला, राजू ताई मदने, गौतम जाधव हे उमेदवार आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून प्रभाग एकमधून काजल घोलप, केतन माने, प्रभाग दोनमधून दीपाली शेरकर, अभय माने, प्रभाग तीनमधून विद्याधर बाजारे, प्रभाग चारमधून काजल माने, प्रभाग पाचमधून हसीना डांगे, अमर काटे, प्रभाग सहामधून महेश मदने, सुनीता भोसले, प्रभाग सातमधून किरण गायकवाड, सुरेखा माने, प्रभाग आठमधून मेघा कोरे, राजेश कदम, प्रभाग नऊमधून वैशाली पवार, महेश भोसले, प्रभाग दहामधून आरजू आतार, विपुल साळुंके हे उमेदवार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधून प्रभाग तीनमधून विद्याधर बाजारे व ज्योती माने हे दोन उमेदवार असून अपक्ष उमेदवारामध्ये प्रभाग दोनमधून अर्चना नलवडे, राखी शेरकर, संजय गरड, प्रभाग तीनमधून अंकुश जाधव, प्रभाग चारमधून विजया माने, संग्राम माने, शिवराज माने, विशाल माने, प्रभाग सहामधून सोमनाथ वाघ, स्नेहल भोसले, प्रभाग दहामधून राजूताई मदने यांचा समावेश आहे. काही उमेदवारांनी दोन दोन अर्ज दाखल केले आहेत. मंगळवार दिनांक अठरा रोजी अर्जाची छाननी होणार आहे. अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशीच लढतीचे चित्र स्पष्ट होणार आहे.